हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नडू चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे खूप छान असाल. मी देखील छान आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहेत मला माहिती आहे. तर आजची व्हिडिओ आहे समोस्याची रेसिपी. तर खूप खमंग असे घरात देखील समोसे केले जातात, त्याचा एक्झाम्पल मी देते तुम्हाला. चला तर पाहूया पुढीलप्रमाणे. आपण बाहेरून समोसे आणतो, मला माहिती आहे कितीही घरात केले तरी पण बाहेरची खाण्याची चव वेगळीच असते. पण पण कसं असतं माहिती आहे का, बाहेर जेव्हा आपण खातो ना तेव्हा जे ते ऑइल असतं ना ते मे बी तीन दिवस नॉनस्टॉप ते बॉईल होत असतं आणि त्याच्यामध्ये कितीतरी समोसे त्यातनं तळून निघालेले असतात. त्यामुळं जे तेलकटपणा जाणवतो ना ते बाहेरच्या समोसांमध्ये जाणवतो, ते घरच्या समोसांमध्ये नाही जाणवत. तर चला पाहूया पुढीलप्रमाणे. ते इथे मी मैदा घेतलेला आणि मैद्यामध्ये तुम्ही पाहू शकताय मी अर्ध अर्धी वाटी मी रवा घेतलेला. तर रवा कशासाठी घ्यायचा, तर रवा हे समोसा जो असतो ना तो खुसखुशीत बनवण्याचं काम करतो. तर इथं अर्धी वाटी मी रवा घेतलेला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे सगळं एकजीव करून आपल्याला घ्यायचं आहे आता. तर मैदा तुमच्या वेळी तो आता जशी क्वांटिटी असेल ना क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही मैदा घ्या. आता मी घेतलेला पावशेरपेक्षा थोडा जास्त घेतलेला. तर इथे आपण हे जे ओवा आहे ना तो ओवा थोडासा क्रश करून टाकायचा आहे. तर मी दोन हाताने क्रश करून एका हातात मोबाईल पकडलेला, तर दोन हाताने छान असं क्रश करायचं आणि मग टाकायचं आहे. तर इथे आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर मी इथे तूप घेतलेलं आहे. तर तूप घेण्याचा रिझन असं आहे की एकतर तूप टाकल्याने ना तर समोशाला चव पण खूप छान येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक टिप्स आहे, तूप टाकल्याने समोसा तेलकट होत नाही, तेल जास्त खात नाही, तळताना जास्त तेल ऑब्झर्व करत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुपाने ना समोसा जेव्हा आपण तूप टाकतो ना मोहनसाठी तर हे खूप म्हणजे बाहेरचं जे हे असतं ना त्याचं मैद्याचं ते खूप खुसखुशीत होतं. तर खरंच एकदा तूप छान कडून घ्या आणि मग घालून घ्या. जे मोहनला तुम्ही तेल वापरता ना ते तेल न वापरता तूप वापरा. तर इथे मी अर्धी वाटी जे आपण रवा घेतलेला ना तेवढाच माप मी इथे तूप घेतलेला. तर तुम्ही बघितलं असेल मी किती घेतलं इथे. तर आता इथे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तूप गरम असल्यामुळं डायरेक्टली हाताने नाही करायचं, नाही तर चटका बसेल. तर पहिलं स्पून म्हणजे चमच्यानेच सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जसं लागेल तसं पाणी टाकत टाकत आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे कॅमेरा पकडायला कोण नसल्यामुळं मला सगळं शूट झाल्यावरती मला दाखवायला लागतंय, तर समजून घ्या तेवढं. तर इथे थोडं थोडं पाणी टाकत टाकत व्यवस्थित, जास्त घट्ट देखील मळायचं नाही आणि जास्त पातळ देखील मळायचं नाही आहे, पाहू शकता तुम्ही.
तर इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर हे बघा, मी जास्त घट्ट मळलेला नाही आहे, जास्त पातळ देखील नाही, मीडियम, एकदम मीडियममध्ये हे करायचं. घट्ट जर जास्त झालं ना तर लाटताना प्रॉब्लेम येईल आणि पातळ झालं तर बिलकुल पण आपला समोसा खुसखुशीत होणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर तुम्ही पीठ जर पातळ केलं तर समोसा खुसखुशीत होणार नाही, उलटं जास्त तेल खाणार तळताना. त्यामुळे मीडियममध्ये ठेवा. आता ह्याला छान एक प्लास्टिकची पिशवी लावून ठेवूया आपण, जेणेकरून मैदा आहे, मैदा आकसतो, त्यामुळं वाऱ्याने आकसायला नको म्हणून. तोपर्यंत आपण बाकीची समोस्याची भाजी वगैरे करून घेऊया. तर इथे बरोबर तरी पण मी तासभर आधी पीठ भ-, भिजून ठेवलेलं, तोपर्यंत छान मुरतं पीठ. तर इथे मी काय घेतलेलं तुम्हाला सांगते. एक चमच बडीसोप घेतलेली, वापस एक चमच मी हे घेतलेलं जिरं घेतलेलं आणि एक चमच थोडंसं अख्खे धने घेतलेले. तर मी छान त्यांचं असं गरबा गरबा त्यांची मी पे एकदम पातळ पे पावडर नव्हती केली. तर इथे आपल्याला लसूण घ्यायची आहे. आणि अजून एक टिप्स आहे, जर तुम्हाला समोस्यात लसूण नाही वापरायची तर तुम्ही स्किप देखील करू शकता. स-, काही समोस्यांमध्ये लसूण नसते, त्यामुळे विदाऊट लसणाचा समोसा देखील खूप छान होतो. फक्त एवढंच की अद्रकचं क्वांटिटी थोडं जास्त वाढवायची. ते इथे मी अद्रक आणि लसूण ह्याची थोडी गरबा गरबा पेस्ट करते, एकदम पातळ पेस्ट नाही करायची. तर पाहू शकताय तुम्ही, जास्त एकदम जसं आपण आलं लसूणची पेस्ट बनवतो त्या टाईप पेस्ट नाही बनवायची, तर मग ते चव बिलकुल नाही लागणार आणि भाजी देखील चिकट चिकट होणार. एकदम असं नाही का थोडं जाडसर राहिलं पाहिजे, म्हणजे नाही का समोसा खाताना दाताखाली आलं लसूण आलं पाहिजे, तेव्हा ते समोसाची टेस्ट येते. तर इथे आपले बटाटे मी एक किलो घेतलेले बटाटे, बरोबर एक किलो बटाटे होते. आता हे सगळं व्यवस्थित सोलून वगैरे घेऊया. खूप गरम गरम होते, त्यामुळे हाताला चटके देखील बसत होते, कारण की जसे कुकरमधनं काढले तसेच मी लगेचच सोलायला घेतलेले. तर इथे तेल टाकलेलं आणि तेलामध्ये कढीपत्ता आणि जे आपण जी पावडर केलेली बडीसोप आणि अख्खे धने आणि थोडे जिरं टाकलेलं त्याची, तर ते तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे आलं लसूण जे गरबा गरबा वाटलेलं त्याचं ते टाकून घ्यायचं आहे.
हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय करताना ना थोडंसं कडक होण्याची शक्यता असते. तर आता आपण मिरची आहे ना, मिरची थोडासा ठेचा केलेला मिरचीचा, तर मिरचीचा ठेचा देखील टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी हे पुदिन्याची पानं टाकून घेतलेत, कारण की पुदिन्याच्या पानाने खूप छान टेस्ट येते समोशाला. तर नक्कीच तुम्ही वडापावमध्ये पण टाकू शकता, वडापाव कधी केलात तर. तर हे थोडंसं कडक होतं ना, त्यामुळं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडं गरम मसाला टाकला, हळद टाकली आणि तिखट टाकलं. तर इथे तिखट मिरची मी चार ते पाच कटिंग करून घेतलेला. तर मिरचीची जास्त बारीक पेस्ट नाही करायची म्हणून. आणि हे वाटाणे आहेत ते मी बॉईल करून घेतलेले आधीच. बॉईल करून छान व्यवस्थित घ्यायचं, कारण की भाजी आपले बटाटे शिजलेले असतात, त्यामुळे जास्त आपल्याला फ्राय करायची गरज नाही पडत. म्हणून वाटाणे छान एकदम व्यवस्थित बो बॉईल करून घेतलं ना की मग जास्त वेळ नाही लागत भाजी बनवायला. उर्वरित तयारी सगळी असेल ना तर कोणत्याही पदार्थाला जास्त टाईम नाही लागत. तर इथे चवीपुरतं मीठ टाकलं. तर इथे आपले जे बटाटे सोलून झालेले त्यांना मस्तपैकी मी स्मॅश करून घेतलेलं आहे. आता हे जी डायरेक्टली मी भाजी बनवते भाजी, कारण की मी जसं तुम्हाला म्हटले मोबाईल पकडायला कोणच नव्हता, तर ते मिश्रणामध्ये मी जे स्मॅश केलेले बटाटे टाकून घेतलेत. तर इथे जे आपण पीठ भिजून छानपैकी झाकून ठेवले, बघू शकता तुम्ही खूप सॉफ्टली पुऱ्या होत आहेत त्याच्या. म्हणूनच आधी तासभर किंवा अर्धा तास जरी तुम्ही भिजून ठेवला ना, खूप छान पीठ मुरून जातो. तर ह्या प्रकारे अशी लाटण बनवायची आहे. छानपैकी अशी मोठी पोळी बनवून घ्यायची चपातीसारखी. त्याच्यानंतर ह्या पोळीचे दोन भाग बनवायचे. काही जणांना समोशाचा आकार नाही म्हणजे परफेक्ट आहे, तर मी दाखवते कशा प्रकारे बनवता येऊ शकतो की एकदम परफेक्ट समोशाचा आकार आलाच पाहिजे. तर इथे दोन भाग बनवून घेतल्याच्या नंतर हे बघा, आता एका भा भागाला ना उलट्या साईडने पाणी लावून घ्यायचं आणि मग ते दोन्ही टोक एकामेकाला चिकटून घ्यायचे. पाहू शकताय तुम्ही. आता जे त्रिकोण झालेलं आहे ना त्याच्यामध्ये आपलं जे समोशाची भाजी आहे ना ती व्यवस्थित प्रकारे भरून घ्यायची आहे.
आता जितकी तुम्हाला भाजी पाहिजे त्या प्रकारे भरून घ्यायचं, कारण की खालचा भाग आहे आपल्याला थोडासा मोकळा पाहिजे, म्हणून जास्त पूर्ण पूर्णपणे भाजी नाही भरायची, थोडा भाग मोकळा ठेवायचा आहे आपल्याला. तर हे पाहू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट आकार आलेला आहे. फक्त पोळी जरा मोठी लाटा आणि बरोबर मध्यभागी तिचा दोन भाग करायचा एका पोळीचे. तर तुम्हाला परत एकदा बघायचं असेल तर स्लो मोशनमध्ये करून बघा, खूप छान समोशाचा आकार येतो. आणि ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगितलंय पीठ कसं भिजवायचं तसंच भिजवा, खूप छान खुसखुशीत समोसे झालेले आणि टेस्टी झालेले. तर इथे समोसे आपले मी जसं होत होते तसे तसे मी तळून घेत होते. एकाच टायमाला मी चार ते पाच समोसे बनवून घेत होते आणि त्याच्यानंतर मग तळून घेत होते, कारण की कसे जर मैद्याची पुरी जर सुकली ना तर मे बी ते फुटण्याची शक्यता असते तेलामध्ये, म्हणून ते ओलसर असेल तेव्हाच तळून घेत जा, मग ते कोणताही मैद्याचा प्रकार असो. आणि जसं लागेल ना तशी लाटी तुम्ही काढून घेत जा, म्हणजे पिठाचा गोला काढून घ्या आणि पीठ परत तसंच पिशवीमध्ये झाकून ठेवा, नाहीतर मग वाऱ्याने पीठ कडक होतं आणि मग म्हणजे व्यवस्थित लाटी होत नाही, कडक होतं आणि मग ते फाटलं जातं समोसा. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर इथे आपले समोसे झालेले आहेत आणि खूप छान झालेले आहेत. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, काही वाटलं तर नक्की कमेंट करून मला नक्की माझ्याशी बोला, नाहीतर आपलं डी एम करा मला वर्षा नलावडे रेसिपी इंस्टाग्रामवरती. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून ह्याच्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरच भेटतील. सो धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.